श्री साईबाबा संस्थानच्या साईबाबा रुग्णालयामध्ये अवघड अशी हृदय शस्त्रक्रिया यशस्वी करण्यात आली आहे शिर्डी येथील श्री साईबाबा संस्थानच्या रुग्णालयात एक अत्यंत गुंतागुंतीची हृदय शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पडली असून हो रुग्ण पूर्णपणे बरा होऊन सुखरूप घरी परत आहे नांदेड जिल्ह्यातल्या चांडोळा गावचे पासष्ट वर्षीय प्रल्हाद महाजन साखरे यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आल्यानं त्यांना हृदयाच्या छिद्र निर्माण झालं होतं या गुंतागुंतीच्या स्थितीमध्ये अनेक नामांकित रुग्णालयांमध्ये प्रयत्न करूनही रुग्णाच्या शस्त्रक्रियेतील धोका पाहता डॉक्टरांनी नकार दिला होता शेवटचा उपाय म्हणून त्यांनी श्री साईबाबा संस्थांच्या रुग्णालयामध्ये धाव घेतली येथेही संभाव्य धोका स्पष्ट करून डॉक्टरांनी कुटुंबियांचा निर्णय मागितला साईबाबांवरील श्रद्धेनं प्रेरित होऊन कुटुंबियांनी शस्त्रक्रियेस परवानगी दिली चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी रुग्णाला दाखल करण्यात आलं आणि कार्डियक सर्जन डॉक्टर श्रेयस पोद्दार भूलतज्ञ डॉक्टर गायत्री लक्ष्मी नागपुरे अतिदक्षता तज्ज्ञ डॉ विजय नरोडे न्यूरोसर्जन डॉक्टर मुकुंद चौधरी आणि हृदयरोग तज्ज्ञ डॉ निलेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली ही शस्त्रक्रिया यशस्वी पार पडली श्री साईबाबा रुग्णालयात ही अशी पहिलीच शस्त्रक्रिया होती रुग्ण पूर्णपणे बरा होऊन दोन जून दोन हजार पंचवीस रोजी डिस्चार्ज झाला त्यांच्या बंधूंनी खुशालराव साखरे यांनी डॉक्टरांचे विशेष आभार मानले आणि आनंदाश्रूंनी आपली भावना व्यक्त केली मी खुशाल महाजन साखरे माझे बंधू प्रल्हाद महाजन साखरे यांना तेवीस तारखेला अटॅक आला त्याच्या अगोदरचा आला पण मला तेवीस तारखेला कळालं मी लगेच नांदेड येथे घेऊन आलो नांदेडला आल्यानंतर तेथील डॉक्टरांना असे सांगितले दोन तीन दवाखान्यामध्ये गेलो तिथं असे सांगितले की या पेशंटला भारतामध्ये कुठेही नेल्या तरी यांची गॅरंटी कोणी देऊ शकत नाही मग आमच्या जिल्ह्याचे वडगावे सर शिर्डी येथे आहेत असं मला समजलं मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलो त्यांनी घेऊन ये घेण्यास सांगितले इथं घेऊन आलो सरांनी पोद्दार सरांना विनंती केली पोदार सरांनी ओहो हो हो भरला आणि ऑपरेशन इतकं सक्सेसफुल केलं की माझ्या भावाला एकदम नवीन जिंदगी भेटली आणि इथं सगळ्याच गोष्टीची सुखसुविधा अशी आहे म्हणजे सिस्टर बहिणीपासून वॉर्डबॉयपासून सगळ्या गोष्टी एकदम जसं पाहिजे जसं बाबाचा आशीर्वाद ह्या सर्वांना माझ्यासाठी तर आहेच पण ह्या सर्वांना त्यांची कुठली तरी देणगी आहे म्हणून सगळ्या त्यांच्या मनामध्ये ह्या प्रकारची भावना निर्माण होते आणि स चांगल्या पैकीने सेवा द्या एवढंच बोलू शकते सर्व या यशस्वी प्रयत्नाबद्दल संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे वैद्यकीय संचालक डॉक्टर शैलेश ओक आणि उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे यांनी संपूर्ण टीमचं अभिनंदन केलं आहे तर संस्थांच्या डॉक्टरांनी देखील या प्रसंगी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या पेशंट प्रल्हाद साखरे हा नांदेडचा सा पेशंट असून जवळजवळ एक ते दीड महिन्यापूर्वी साईबाबा हॉस्पिटलमध्ये ऑपरेशनसाठी आलेला होता त्याची तब्येत आणि त्याला जो आजार आहे त्या ऑपरेशनसाठी त्याला नांदेडहून इथं पाठवण्यात आलेलं होतं नांदेडमध्ये त्याची ट्रीटमेंट होऊ शकत नव्हती हो तो पुण्याला गेलेला होता त्यानंतर आपल्याकडं आला आपल्याकडं आल्यावरही डॉक्टर शे एस पोद्दार सरांनी त्याला ऑन टेबल डेथची कन्सेंट घेतलेली होती तरी तो त्याच्या नातेवाईकांनी मुलांनी साईबाबांवर विश्वास ठेवून ऑन टेबल डेथची कन्सेंट असतानासुद्धा हे ऑपरेशन आपल्या इथं केलेलं आहे आणि अशा प्रकारचं ऑपरेशन हे पहिल्यांदा आपल्या हॉस्पिटलमध्ये घडलेलं आहे यासाठी डॉक्टर शेस फोटदार डॉक्टर गायत्री नागपुरे इंटेन्सिव्ह डॉक्टर नवरळे सर यांनी खूप मेहनत घेऊन हा पेशंट जवळजवळ पाच दिवस व्हेंटिलेटरवर होता तरी अशा परिस्थितीमधून त्याला बाहेर काढून आज त्याचा डिस्चार्ज होते आ, मी डॉक्टर शैलेश ओक मेडिकल डायरेक्टर तसेच आपले सी ओ साहेब सी ओ साहेब गाडिलकर साहेब यांच्या वतीनं या संपूर्ण टीमचं अभिनंदन करतो डॉक्टर श्रेयस प्रकाश पोद्दार कार्डिया स सर्जन शिर्डी साईबाबा हॉस्पिटल आपले साखरे पेशंट यांना पोस्ट एम आय वी एस डी झाला होता म्हणजे हार्ट अटॅक आल्यानंतर त्यांच्या हृदयाला छिद्र पडले होते तर ह्या क्रिटिकल स्टेजमध्ये ते आपल्याकडे आलेत त्यांची कंडिशन खूप क्रिटिकल होती तेव्हा त्यांना थोडं स्टॅबिलाईज करून आपण हायरिस केस इथे आपण ऑपरेट केले आपण त्यांचं व्हेंट्रिक्युलर सेप्टल रप्चर पोस्ट एम आय हार्ट अटॅक आल्यानंतर त्यांना स्टॅबिलाईज केल्यानंतर आपण त्यांचं व्हेंट्रिक्युलर सेप्टल रप्चर रिपेअर इथे आपल्या इथे केले त्यानंतर ऑपरेशनसाठी झाल्यानंतर पेशंटची कंडिशन आणि त्यांना पूर्णपणे स्टॅबिलाईज करणं मॅनेजमेंट करणं आपल्या आय सी यूमध्ये चांगल्या पद्धतीने करण्यात आले त्याच्यानंतर पेशंट आत्ता आपल्यासमोर आहे आणि ते घरी सुखरूप चालले आह आहेत आणि याच्यातच आम्हाला आनंद आहे, आहे। आपल्या इथला जो स्टाफ डॉक्टर नरोदे सर डॉक्टर गायत्री मॅम यांनी सर्वांनी खूप त्याच्यासाठी कष्ट घेतले आणि आज आपण आपल्या पेशंटला इथून सुखरूपपणे चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट देऊन आपण डिस्चार्ज करत आहोत थँक्यू नमस्कार माझं नाव डॉक्टर गायत्री नागपुरे आहे आ, मी आहे ॲनास्थेटिस आहे इकडे आणि ज्यावेळेला हा पेशंट आमचा पोस्ट झाला तर त्याला त्याची कंडिशन वगैरे अगदी क्रिटिकल होती त्यामुळे बेशुद्ध करणं आणि ते पूर्ण वेळ सर्जरी ती मेंटेन करणं वगैरे पण एक मेजर चॅलेंजिंग टास्क होता त्यातून आम्हाला सगळ्यांचं हे कॉपरेशन भेटलं आमचे परफ्युजनिस्ट मिस्टर म्हस्के मिस्टर शुभम आणि आमचा सगळा स्टाफ प्लस आमचे टेक्निशियन्स प्लस पोस्ट ऑफ आमचे डॉक्टर नरोदे सर आमच्या आय सी यूचे सगळ्या सिस्टर्स प्लस आमचे एक मोठी टीमच आम्ही एक सेटअप केलेली होती हे केस व्यवस्थित होण्यासाठी त्याचं आपण फलस्वरूप हे सगळं बघतो आहे की आज पेशंट व्यवस्थित झालं आहे आणि आज तो व्यवस्थित होऊन तो घरी चालला आहे या आजारामधनं आणि मेजर थँक्स म्हणजे आपले न्युरोलॉजिकल डिपार्टमेंट डॉक्टर मुकुंद चौधरी ज्यांचं सहभागामुळे आपण बरेच कॉम्प्लिकेशनमध्ये जाऊनसुद्धा पेशंट व्यवस्थितपणाने बाहेर आला आहे आणि त्यामुळे सगळ्यांचा आणि विशेष म्हणजे पेशंटच्या नातेवाईकनी आमच्यावरती विश्वास ठेवला ह्या प्रोसेसमध्ये आणि आम्ही सगळं काही व्यवस्थित त्याला मदत करू शकलो हीच आमची मोठी थँक्यू व्हेरी मच एस एन मीडियासाठी कॅमेरा पर्सन सुराळे शिर्डी